नमस्कार, आज आपण अशा 3 कादंबऱ्यांबद्दल बोलणार आहोत ज्या प्रत्येक वाचकाने आयुष्यात एकदा तरी वाचायला हव्यात. नंबर 1, ययाती. ही एक अद्वितीय पुराणकथा आहे जी आधुनिक तत्त्वज्ञानाशी जोडलेली आहे. ययाती ही केवळ एक राजाची कथा नाही, तर मानवी इच्छांचा, स्वार्थांचा आणि त्यागाचा खोलवर अभ्यास आहे. वि. स. खांडेकरांना या कादंबरीसाठी ज्ञानपीठ पुरस्कार देखील मिळाला होता. नंबर 2, मृत्युंजय. मृत्युंजय म्हणजेच महाभारतातील कर्ण याची आत्मकथा. शिवाजी सावंत यांनी ही कथा इतकी प्रभावीपणे मांडली आहे की वाचक कर्णाच्या प्रत्येक वेदनेशी एकरूप होतो. ही कादंबरी वाचताना आपल्याला अनेकदा स्वतःच्या आयुष्याकडे नव्याने पाहायला शिकवते. नंबर 3, कोसला. कोसला ही एका युवकाच्या आत्मशोधाची कहाणी आहे. सागर सावंत या पात्राच्या दृष्टिकोनातून समाज, शिक्षण, नातेसंबंध यावर नेमाडेंनी अत्यंत धारदार भाष्य केले आहे. कोसला ही आधुनिक मराठी साहित्याची एक मैलाचा दगड मानली जाते. तर या तीनही कादंबऱ्या वाचणं म्हणजे फक्त कथा वाचणं नाही, तर आयुष्याकडे नव्या दृष्टीने पाहण्याची संधी आहे. तुम्ही यापैकी कोणती कादंबरी वाचली आहे किंवा तुमची आवडती मराठी कादंबरी कोणती, कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.